शिपूर येथे शेतजमिनीच्या वादातून दोन महिलांना मारहाण करून कपडे फाडल्याची घटना, पेरलेल्या शेतात ट्रॅक्टरने नुकसान. मिरज तालुक्यातील शिपूर गावात आज शेतजमिनीच्या वादातून मारहाण झाल्याची घटना घडलेली आहे. आबासाहेब देसाई आणि पीडित कुटुंबाचा शेतीचा वाद सुरू आहे. गणेश देसाई, अवधूत देसाई, अभिजित तिघांनी पेरलेल्या पिकामध्ये ट्रॅक्टर फिरवून नुकसान करताना पीडित कुटुंबाचा महिलांनी ट्रॅक्टर अडवण्याचा प्रयत्न केला असता तिघा तिघांनी सुद्धा दोन महिलांचे कपडे फाडून मारहाण केली. या घटनेचा कुटुंबातील मुलगा मोबाईलवरून व्हिडिओ चित्रीकरण करत असताना मोबाईल काढून घेऊन त्यालाही मारहाण केली आहे. या प्रकरणी पीडित कुटुंब आणि महिला जिल्हा पोलीस अधीक्षक येथे दाद मागण्यासाठी गेले होते. सादर तक्रार ग्रामीण पोलीस ठाणे येथे देण्यासाठी कुटुंबाला पाठवण्यात आलेले आहे. पीडित कुटुंब मागासवर्गीय असून सवर्ण कुटुंब शेतजमीन बळकवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप महिलांनी केलेला आहे.
मी शिपूरची रहिवासी आहे. शिपूरमध्ये माझं शेत आहे. त्या शेतात आम्ही मजुरी करून खातोय आणि आमच्यावर आम्ही दलित समाजाचा आहे आणि आमच्यावर जे वर उच्च जातीय जे लोक आहेत ते आमच्यावर म्हणजे घुसखोरी करून दबाव टाकून वगैरे आमचं रान हडपण्याचा प्रयत्न करायला लागलात. कोर्टात केस चालूच आहे, अजून कोर्टाकडनं काही सर्टिफाय वगैरे झालेलंच नाही आहे. आणि आम्ही रान पेरलेलं असताना आज त्या लोकांनी जे आमचे विरोध आहेत त्यांनी डायरेक्ट ट्रॅक्टर घेऊन आम्ही पेरलेल्या रानात पूर्ण सगळं धुळदाण करत असताना, इसकट करत असताना आम्ही अडवायला गेलो तर आलेली लोक गणेश देसाई, अभिषेक अभिजित देसाई आणि अवधूत देसाई अशी ही तीन व्यक्ती होत्या. ही आमच्या रानातून पूर्णपणे म्हणजे उद्ध्वस्त सगळं करत होते. मग मी पेरलेलं रान आहे म्हणून मी अडवायला गेलो, ट्रॅक्टर अडवायचा प्रयत्न केला. ट्रॅक्टर अडवायचा प्रयत्न केल्यानंतर ना ह्यांनी अंगावर पण दोन तीन वेळा घालण्याचा प्रयत्न केला ट्रॅक्टर, तरी पण आम्ही ट्रॅक्टर सोडलोच नाही. त्यावेळेला ह्यांनी काय केलं, ही ट्रॅक्टर का चालवू देत नाही बघायचं म्हणून ह्यांनी डायरेक्ट ट्रॅक्टरमधनं उतरून मला, माझ्या नंदेला आणि माझ्या धीराचा मुलगा एक आहे पंधरा वर्षाचा, असं तिघांनाही मारहाण केलेलं आहे. नंदेची माझे कपडे फाडलेले आहेत, पूर्णपणे आमच्या शरीरावर त्याचे नखं वगैरे ओरबडलेले आहेत, माझ्या अंगावर पडून मला पूर्णपणे मातीत लोळवून मला मारलं गेलेलं आहे. तर ह्यासाठी साहेब मला न्याय मिळाला पाहिजे. माझं एकच म्हणणं आहे की मला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या तिघांवर कठोर कार कायदेशीर काय काय असेल ती कारवाई झालीच पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.